प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक त्या ठिकाणी पार पाडली आणि महायुतीने घवघवीत असं यश संपादन केलं. या महायुतीतील घटक पक्ष असणारा भाजपा, त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये मंत्रिमंडळ त्या ठिकाणी स्थापन होणार आहे आणि संभाव्य मंत्रिमंडळ त्या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. म्हणजेच भाजपाचे एकवीस मंत्री त्या ठिकाणी शपथ घेतील, त्याचबरोबर शिवसेनेचे तेरा मंत्री आणि राष्ट्रवादीचे नऊ मंत्री त्या ठिकाणी शपथ घेतील. म्हणजे संभाव्य त्रेचाळीस मंत्र्यांची यादी आपल्या हाती लागलेली आहे. म्हणजेच हे हे खात्रीलायक सूत्रांद्वारे या ठिकाणी हे मंत्र्यांची नावे आपल्या चॅनलवरती आपण प्रसिद्ध करत आहोत. पहा, महाराष्ट्र विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंधरा टक्के जे मंत्री आहे असतात, म्हणजे ती पंधरा टक्क्याची तरतूद या ठिकाणी संविधानामध्ये आहे, त्यानुसार त्रेचाळीस मंत्री होतात. पहा, म्हणजे हे संभाव्य त्रेचाळीस मंत्री आणि त्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, महायुतीतील घटक पक्ष सर्वात मोठा असणारा पक्ष म्हणजेच भारतीय जनता पार्टी. या भारतीय जनता पार्टीला संभाव्य एकवीस मंत्री त्या ठिकाणी मंत्रिपद येणार आहेत असा सर्वेक्षणाचा अंदाज आपला आहे. या संभाव्य मंत्र्यांच्या नावं आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पहा, पहिले मंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून त्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला असे देवेंद्र फडणवीस ते जे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असणार आहेत. म्हणजेच संभाव्य मंत्रीतलं पहिलं नाव त्या ठिकाणी समोर येतंय ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यानंतर दुसरं नाव आहे पहा राधाकृष्ण विखे पाटील, ज्यांचं त्या ठिकाणी शिर्डी विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला असे राधाकृष्ण विखे पाटील यांना देखील भाजपाच्या एकवीस मंत्रिपण मंत्रिपदाच्या यादीमध्ये त्यांचा समावेश असणार आहे हे निश्चित. त्यानंतर पुढचे आहेत सुधीर मुनगंटीवार. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला ते सुधीर मुनगंटीवार यांचं देखील एकवीस मंत्रिमंडळांच्या यादीमध्ये नाव असणार आहे, यात कुठलीही शंका नाही. त्यानंतर पुढचे आहेत मंगलप्रभात लोढा. मलबार हिल या विधानसभा मतदारसंघातून मंगलप्रभात लोढा यांचं नाव आघाडीवर आहे आणि म्हणजे ते आमदार देखील झालेले आहेत चांगल्या मताधिक्याने आणि त्यांचं नाव त्या ठिकाणी मंत्रिपदासाठी मोठे आघाडीवर दिसत आहे. म्हणजेच मंगलप्रभात लोढा हे देखील महाराष्ट्र विधानसभेच्या मंत्रिमंडळाची शपथ घेत आहेत किंवा घेणार आहेत हे यावरून दिसून येत आहे. त्यानंतर पुढचे आहेत प्रशांत बंब. गंगापूर विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने आमदार बनलेले प्रशांत बंब यांना देखील मंत्रिपदाची ऑफर असणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती म्हणून त्यांची एक ओळख आहे, म्हणून प्रशांत बंब हे देखील मंत्रिपदाची शपथ घेतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर पुढचे आहेत आशिष शेलार. वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आशिष शेलार यांचं नाव देखील मंत्रिपदासाठी आघाडीवर आहे आणि आशिष शेलार हे देखील महाराष्ट्र मंत्रिमंडळाची शपथ घेतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे, कामठी विधानसभा मतदारसंघातून चंद्रशेखर बावनकुळे हे निवडून आलेले आहेत आणि चंद्रशेखर बावनकुळे हे देखील भाजपाच्या मंत्रिमंडळामध्ये म्हणजे महायुतीच्या सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांद्वारे माहिती मिळाली आहे. त्यानंतर गोपीचंद पडळकर, एक धनगर चेहरा, जत विधानसभा मतदारसंघातून गोपीचंद पडळकर यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला आणि त्यानंतर ते आता मंत्री होतील असा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर पुढचे आहेत राहुल कुल, दौंड विधानसभा मतदारसंघातून राहुल कुल यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त होत आहे. त्यानंतर कोथरूड विधानसभा मतदारसंघातील चंद्रकांत दादा पाटील हे देखील मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये आघाडीवर आहेत आणि महाराष्ट्र विधानसभामध्ये त्यांना देखील मंत्रिपद त्या ठिकाणी मिळू शकते. त्यानंतर पुढचे मंत्रिपदाचे संभाव्य उमेदवार आहेत गिरीश महाजन. जामनेर विधानसभा मतदारसंघातून त्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला आणि आता गिरीश महाजन हे देखील महाराष्ट्र मंत्रिमंडळाची शपथ घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढचे मंत्रिपदाचे उमेदवार आहेत पहा नितेश राणे. कणकवली विधानसभा मतदारसंघातून नितेश राणे यांचं नाव आघाडीवर घेतलं जात आहे, म्हणजेच महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये नितेश राणे यांचा देखील समावेश होऊ शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर शिवेंद्रराजे भोसले, सातारा विधानसभा मतदारसंघातून शिवेंद्रराजे भोसले हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यांना मंत्रिपदाची लॉटरी त्या ठिकाणी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर पुढचे आहेत परतूर विधानसभा मतदारसंघातील बबनराव लोणीकर. बबनराव लोणीकर यांना देखील महाराष्ट्र विधानसभामध्ये मंत्रिपदाची ऑफर त्या ठिकाणी असणार आहे आणि बबनराव लोणीकर हे देखील मंत्री होतील असा अंदाज आपल्या या सर्वेक्षणामध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर जयकुमार रावल, सिंदखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले जयकुमार रावल यांना देखील मंत्रिपदाची ऑफर असणार आहे. त्यानंतर रावेर विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी चांगल्या मताधिक्याने विजय संपादन केला असे अमोल जावळे यांचं देखील त्या ठिकाणी मंत्रिपदासाठी नाव आघाडीवर घेण्यात येत आहे. त्याचबरोबर भोकरदन या विधानसभा मतदारसंघातील संतोष दानवे यांचं देखील नाव आघाडीवर आहे आणि संतोष दानवे यांना देखील महाराष्ट्र विधानसभा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर कुलाबा विधानसभा मतदारसंघातून राहुल नार्वेकर यांचं नाव त्या ठिकाणी आघाडीवर आहे आणि त्यांना देखील मंत्रिपदासाठी ची संधी त्या ठिकाणी महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये मिळू शकते असा अंदाज आहे. त्यानंतर पंकजा मुंडे, परळी विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी येणाऱ्या पंकजा मुंडे या जरी विधानसभेवर असल्या तरी देखील महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये त्यांना एक चांगल्या दर्जाचं मंत्रिपद मिळू शकतं असा प्राथमिक अंदाज आपल्या सर्वेक्षणाने व्यक्त केलेला आहे. महेश लांडगे, भोसरी विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी महेश लांडगे यांचं देखील नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर आहे. त्याचबरोबर प्रवीण तायडे यांचं देखील अचलपूर विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी मंत्रिपदासाठी नाव आघाडीवर आहे. म्हणजेच हे बी जे पीचे एकवीस जे आमदार आहेत त्या आमदारांचं नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर असल्याची प्राथमिक चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं यातील? तुम्ही देखील तुमच्या कमेंट्स आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये टाकू शकता. या व्यतिरिक्त देखील तुम्हाला वाटत असेल की आमदार मंत्री होऊ शकतो तर तुम्ही तुमची कमेंट आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच करा. चला तर मग पुढे पाहूया. एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे संभाव्य मंत्रिपदाचे तेरा आमदार. पहा म्हणजे एकनाथ शिंदेंना म्हणजे शिंदे गटाच्या शिवसेनेला या ठिकाणी तेरा संभाव्य म मंत्रिपद त्या ठिकाणी दिले जातील असा अंदाज आहे. आणि या संभाव्य मंत्रिपदामध्ये कोणत्या उमेदवारांचा म्हणजे कोणत्या आमदारांचा त्या ठिकाणी समावेश असणार आहे ते आपण पाहूया. पहा पहिले आहेत एकनाथ शिंदे. कोपरी पाचपाखाडी या मत विधानसभा मतदारसंघातून त्यांचं नाव त्या ठिकाणी मंत्रिपदासाठी असणार आहे. म्हणजे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र विधानसभा मंत्रिमंडळामध्ये प्रामुख्याने उपमुख्यमंत्री होतील असा अंदाज त्या ठिकाणी आपल्या सर्वेक्षणाने व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर शंभूराजे देसाई पाटण विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी चांगल्या मताधिक्याने विजय संपादन केला असे शंभूराजे देसाई यांना देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेना या पक्षाकडून त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची ऑफर असणार आहे. म्हणजे ते देखील शंभूराज देसाई हे देखील मंत्री होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्याबरोबर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत यांना देखील मंत्रिपदाची ऑफर असणार आहे. त्याचबरोबर भरतशेठ गोगावले महाड विधानसभा मतदारसंघातून भरतशेठ गोगावले आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या शिंदेच्या शिवसेनेकडून भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपदाची ऑफर असणार आहे. त्यानंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून दीपक केसरकर यांचं देखील नाव आघाडीवर घेतलं जात आहे आणि दीपक केसरकर यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते असा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर परांडा विधानसभा मतदारसंघातून तानाजी सावंत हे आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून तानाजी सावंत यांना मंत्रिपद महाराष्ट्र मंत्रिमंडळात दिलं जाऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. त्याचबरोबर कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांचं देखील नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर घेतलं जात आहे. त्याचबरोबर दिग्रस या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले संजय राठोड यांचं देखील नाव मंत्रिपदासाठी त्या ठिकाणी आघाडीवर आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर पश्चिम या मतदारसंघातून संजय शिरसाट यांच्या देखील नावाची चर्चा आहे. म्हणजे संजय शिरसाट हे देखील महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतील असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर नांदगाव विधानसभा मतदारसंघातून सुहास कांदे यांचं देखील नाव आघाडीवर आहे. सुहास कांदे हे देखील मंत्रिपदाची शपथ घेतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्या त्याचबरोबर मालेगाव बाह्य या विधानसभा मतदारसंघातून दादाजी भुसे यांचं देखील नाव आघाडीवर आहे आणि दादाजी भुसे हे देखील मंत्रिमंडळामध्ये समावेश होतील किंवा त्यांचा समावेश त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये होईल असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर महिलांमध्ये यामिनी जाधव, भायखळा या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या यामिनी जाधव यांचं देखील नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर आहे. त्याचबरोबर सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार हे देखील महाराष्ट्र विधानसभेच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदासाठी असतील असा एक प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. म्हणजेच एकनाथ शिंदेंचे हे तेरा आमदार त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करतील असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. खात्रीलायक सूत्रांद्वारे हे सर्वेक्षण केलेलं आहे. पहा, यानंतर अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे संभाव्य मंत्रिपदाचे नऊ आमदार. पहा, आता कोणत्या आमदारांना मंत्रिपद मिळू शकतं? तर पहिलं नाव आहे संग्राम अरुणकाका जगताप, अहिल्यानगर शहर या विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून आलेले संग्राम अरुणकाका जगताप यांचं नाव त्या ठिकाणी आघाडीवर आहे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून संग्राम भैया जगताप यांना मंत्रिपदाची त्या ठिकाणी लॉटरी लागू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यानंतर अजित अनंतराव पवार बारामती विधानसभा मतदारसंघातून त्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला असे अजित अनंतराव पवार यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्रीपद मिळणार आहे, कारण की मुख उपमुख्यमंत्रीपद हे अजित पवार यांच्यासाठी राखीवच आहे असं म्हणावं लागेल. सगळ्यात जास्त वेळा जर उपमुख्यमंत्रीपद ज्यांनी मिळवलं असेल ते अजित पवार, याही वेळेस त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी कळालेलं आहे. त्यानंतर पुढचे उमेदवार आहेत हसन मुश्रीफ यांना देखील संभाव्य मंत्रिपदाच्या यादीमध्ये घेण्यात आलेलं आहे. कागल विधानसभा मतदारसंघातून त्यांना मोठ्या मताधिक्याने त्यांनी विजय संपादन केला आणि आता महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये हसन मुश्रीफ हे देखील शपथ घेतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर डॉक्टर किरण यमाजी लहामटे यांचं देखील अकोले विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विजय संपादन केला आणि त्यांना देखील मंत्रिपदाची ऑफर या ठिकाणी असणार आहे असा अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर धन धनंजय मुंडे परळी विधानसभा मतदारसंघातून लाखाच्या वर फरकाने जिंकलेले धनंजय मुंडे यांना देखील महाराष्ट्र विधानसभा मंत्रिमंडळामध्ये स्थान असणार आहे, यात कुठलीही शंका नाही. त्यानंतर छगन भुजबळ येवला विधानसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करणारे छगन भुजबळ यांना देखील महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये चांगल्या दर्जाचं खातं त्या ठिकाणी असणार आहे आणि चांगलं स्थान त्या ठिकाणी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात असणार आहे, यात कुठलीही शंका नाही. त्यानंतर दिलीप वळसे पाटील आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले दिलीप वळसे पाटील यांना देखील महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये लॉटरी लागणार आहे. म्हणजे महा महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये त्यांचा देखील समावेश होत असल्याचं खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. त्यानंतर अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराम बाबा आत्राम यांचं देखील नाव मंत्रिपदासाठी पुढं समोर येत आहे. म्हणजे धर्मराम बाबा आत्राम हे देखील मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून आदिती तटकरे यांचं देखील नाव आघाडीवर आहे. म्हणजेच या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या मंत्रिपदाची संभाव्य यादी आहे, त्रेचाळीस उमेदवार म्हणजे त्रेचाळीस आमदार यांना मंत्रिपद त्या ठिकाणी मिळू शकतं, हा आपला अंदाज आहे. परंतु यामध्ये तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय कमेंट्स आहेत, तुम्हाला आमदार म्हणून जे आपण मंत्री त्या ठिकाणी निवडलेले आहेत त्यांचं त्यांना या ठिकाणी मंत्री ते होतील किंवा नाही हे तुम्ही तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. त्याचबरोबर यामध्ये काही बदल असेल किंवा आणखी कोणी मंत्री होऊ शकतं असा तुमचा काय अंदाज आहे, तो तुमचा अंदाज तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N educational Guru हा चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.